तर हर हर माझ्या मित्रांनो, मी तुमचा लाडका Itsrohya blogger. तर आज मित्रांनो आपल्याला जायचं होतं रानात, कारण की आपल्या रानात आज ज्वारी पेरायची होती. ट्रॅक्टर यायला लागला मित्रांनो. तर आपण एक पाच दहा मिनटात आलोय, म्हणजे ट्रॅक्टर येऊस तर ट्रॅक्टर आला का लगेच पेरायचं आपल्याला, ज्वारी पेरायची होती आज मळ्यात. तर चला फायनली मित्रांनो आपण मळ्यात आलोय. तर थांबा मी तुम्हाला दाखवतो अजून ट्रॅक्टर. आता आपल्याला आज ज्वारी पेरायला जायचं, तुम्हाला पहिल्यांदा सांगितले ना. तर लवकरात लवकर जावे, नाही तर ट्रॅक्टर ज्वारी पेरून झाली का आपण जाईल. थांबा जावे आता, पाच ते दहा मिनिटाचा पुसतो बघा. ट्रॅक्टर तिथे आहे बघा, आपलं रान या लिंबापाशी मित्रांनो. पहिले लिंब लिंब आहे ना, तिथं आपलं रान आहे. चला लवकरात लवकर जाऊया आपण. ऊस बघू शकता कसं आहे, असं रान आहे इकडं बसतो आमच्या. तरी बघू शकता मित्रांनो तुम्ही इकडं ती फुलं आहेत तिकडं. आता मित्रांनो हिरीत हिर बघू इकडले आपले मस्तीवरती पाणी किती बघितलं का, लय पाणी या वर्षी. तर कवा त्या आडा पुसली का नाही, आडा इकडं इकडे खडकी हिर आहे बघू शकता. तर ही राणी पेरायचं आहे मित्रांनो. गार लिंबाची सावली आहे. खरं कॉपी करायला आज दाखवायला लागते का? फायनली मित्रांनो इकडं आमचं रान पेरून झालंय, बघू शकता ट्रॅक्टर माग आहे. तर आता आपण घरी जाणार आहे. सगळं झालंय रान पेरून, आता मी घरी चाललो मित्रांनो.
फायनली मित्रांनो, मी घरी आलो आता. तर ज्वारी पेरून झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ती नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव.